अगोदर कोपरगाव शिर्डी व नंतर स्वतंत्र शिर्डी मतदारसंघावर घोगरे, म्हस्के व विखे कुटुंबाचा पगडा राहिला आहे. 1978 साली शिर्डी मतदारसंघ स्वतंत्र झाला. त्यावेळी चंद्रभान घोगरे हे स्वतंत्र शिर्डी मतदारसंघाचे पहिल्यांदा आमदार झाले. त्यापूर्वी रोहमारे, गाडे, कोपरगावचे कोल्हे कुटुंबाने येथून आमदार होण्याचा मान मिळवला होता. 1995 सालापासून या मतदारसंघात राधाकृष्ण विखे पाटील यांच्या राजकारणाचा श्री गणेशा झाला. तेव्हापासून आतापर्यंत सलग 8 वेळा राधाकृष्ण विखे पाटील यांच्या ताब्यात हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाची गणिते कशी कशी बदलली, कोण कोण आमदार राहिले, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. 1962 साली शिर्डी मतदारसंघातून काँग्रेसचे कारभारी भिकाजी रोहमारे म्हणजेच KB Rohmare विजयी झाले होते. त्यांनी अपक्ष उमेदवार मोहनराव आबासाहेब गाडे यांचा पराभव केला होता. या निवडणुकीत KB Rohmare यांनी 28,689 मते मिळवली होती, तर पराभूत मोहनराव गाडे यांनी 16,486 मते मिळवली होती. 1967 साली मोहनराव गाडे यांनी आपल्या पराभवाचा बदला घेतला. त्यांनी या वर्षी अपक्ष उमेदवारी करत काँग्रेसच्या SD काळे यांचा पराभव केला. मोहनराव आबासाहेब गाडे यांना 31,482 मते मिळाली, तर पराभूत SD काळे यांना 22,581 मते मिळाली होती. 1972 साली शिर्डीच्या राजकारणात शंकरराव गेणूजी कोल्हे यांचा उदय झाला. त्यावेळी कोपरगाव शिर्डी एकत्र असताना त्यांनी अपक्ष उमेदवारी केली. काँग्रेसच्या कारभारी भीमाजी रोहमारे यांच्यासोबत त्यांची लढत होती. मात्र शंकरराव गेणूजी काळे यांनी 38,745 मते मिळवत अपक्ष विजय मिळवला. काँग्रेसच्या कारभारी रोहमारे यांना 33,052 मते मिळाली. 1978 साली शिर्डी मतदारसंघातून काँग्रेसने चंद्रभान भाऊसाहेब घोगरे यांना तिकीट दिले. त्यांच्या विरोधात JNP कडून अण्णासाहेब म्हस्के यांनी निवडणूक लढवली. काँग्रेसच्या चंद्रभान घोगरे यांनी 30,874 मते मिळवत विजय मिळवला. विरोधी अण्णासाहेब म्हस्के यांनी 20,656 मतांवर समाधान मानावे लागले. 1980 साली काँग्रेस आयने अण्णासाहेब सारंगधर म्हस्के यांना तिकीट दिले, तर इंडियन काँग्रेस यूने भास्करराव रामकृष्ण जाधव यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. या लढतीत अण्णासाहेब म्हस्के यांनी गेल्या निवडणुकीत झालेल्या पराभवाचा बदला घेतला. अण्णासाहेब म्हस्के हे 37,193 मते घेत विजयी झाले. पराभूत भास्करराव जाधव यांना 17,552 मतांवर समाधान मानावे लागले. 1985 साली काँग्रेसने पुन्हा अण्णासाहेब सारंगधर म्हस्के यांना तिकीट दिले. त्यांच्या विरोधात ICS कडून रावसाहेब नेताजी म्हस्के हे निवडणूक रिंगणात उतरले होते. या निवडणुकीतही अण्णासाहेब म्हस्के यांनी 41,353 मतं मिळवत दुसऱ्यांदा आमदार होण्याचा बहुमान मिळवला. रावसाहेब म्हस्के यांना 36,069 मतांवर समाधान मानावे लागले.
1990च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने पुन्हा अण्णासाहेब सारंगधर म्हस्के यांना तिकीट दिले. त्यांच्या विरोधात जनता दलाकडून एकनाथ चंद्रभान घोगरे यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीत अण्णासाहेब म्हस्के यांना 45,886 मते मिळवत हॅट्रिक केली, तर एकनाथ घोगरे यांना 28,089 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1995 मध्ये शिर्डीच्या राजकारणात राधाकृष्ण विखे पाटील यांची एंट्री झाली. पहिल्याच निवडणुकीत काँग्रेसने त्यांना तिकीट दिले. त्यांच्या विरोधात शिवसेनेकडून धनंजय श्रावण गाडेकर हे उभे होते. मात्र आपल्या पहिल्याच निवडणुकीत राधाकृष्ण विखे पाटील यांनी 65,516 मते मिळवत दणदणीत विजय मिळवला. विरोधी धनंजय गाडेकर यांना 35,055 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1995 मध्ये राधाकृष्ण विखे यांनी काँग्रेस सोडत आमदारकीचा राजीनामा दिला. वडील स्वर्गीय बाळासाहेब विखे यांच्या पाठोपाठ ते शिवसेनेत दाखल झाले. त्याच वर्षी झालेल्या पोटनिवडणुकीत राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुन्हा विजय मिळवला. 1999 मध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुन्हा शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली. यावेळी त्यांच्या विरोधात शरद पवार यांनी राष्ट्रवादीकडून रावसाहेब नेताजी म्हस्के यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र राधाकृष्ण विखे यांनी 50,799 मते घेत विजयाची हॅट्रिक केली. रावसाहेब म्हस्के यांनी 37,399 मतांवर समाधान मानावे लागले होते. 2004 मध्ये राधाकृष्ण विखे पुन्हा काँग्रेसमध्ये दाखल झाले. या निवडणुकीत काँग्रेसने त्यांना तिकीट दिले, तर शिवसेनेने धनंजय श्रावण गाडेकर यांना तिकीट दिले. या निवडणुकीत त्यावेळी विक्रमी 95,204 मते घेत राधाकृष्ण विखे पुन्हा निवडून आले. धनंजय गाडेकर यांना 24,237 मतांवर समाधान मानावे लागले होते. 2009 साली शिर्डी विधानसभेची निवडणूक अटीतटीची झाली. काँग्रेसने पुन्हा राधाकृष्ण विखे पाटील यांना उमेदवारी दिली, तर त्यांच्या विरोधात शिवसेनेने यावेळी डॉक्टर राजेंद्र मदनलाल पिपाडा यांना निवडणूक रिंगणात उतरवत जोरदार प्रचार केला. या निवडणुकीत राधाकृष्ण विखे पाटील यांना 80,301 मते मिळवत विजय मिळवला होता. डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांना 66,992 मते मिळाली. विखेंविरोधात पहिल्यांदाच एखाद्या विरोधी उमेदवाराला एवढी विक्रमी मते मिळाली होती. 2014 साली काँग्रेसने राधाकृष्ण विखे पाटील यांना पुन्हा उमेदवारी दिली. यावेळी त्यांच्या विरोधात शिवसेनेने अभय शेळके पाटील यांना उमेदवारी दिली. मात्र या निवडणुकीत राधाकृष्ण विखे पाटील यांनी विक्रमी मते मिळवत विजय मिळवला. विखे पाटील यांना 1,21,459 मते मिळाली, तर अभय शेळके यांना 46,797 मते मिळवता आली. 2019 साली राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुलगा डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासोबत काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश केला. भाजपने त्यांना उमेदवारी दिली, तर काँग्रेसने सुरेश जगन्नाथ थोरात यांना तिकीट दिले.
या निवडणुकीतही राधाकृष्ण विखे पाटील यांनी विक्रमी 1,32,316 मते घेतली, तर विरोधी सुरेश थोरात यांना 45,292 मतांवर समाधान मानावे लागले. 2024 ची शिर्डी विधानसभेची निवडणूक बाळासाहेब थोरात व काँग्रेसने प्रतिष्ठेची केली. माजी आमदार स्वर्गीय चंद्रभान घोगरे यांच्या स्नुषा प्रभावती जनार्दन घोगरे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. ही राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासाठी ही प्रतिष्ठेची निवडणूक होती, कारण या निवडणुकीपूर्वी त्यांचा मुलगा सुजय विखे पाटील यांचा नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात पराभव झाला होता. त्यामुळे शिर्डीत राधाकृष्ण विखेंच्या पराभवाच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र राधाकृष्ण विखे पाटील यांनी आठव्यांदा आपला गड शाबूत राखला. 70% जास्त मते मिळवत राधाकृष्ण विखे पाटील यांनी 87,024 मतांनी प्रभावती घोगरे यांचा पराभव केला. राधाकृष्ण विखे पाटील यांना 1,44,778 मते मिळाली, तर प्रभावती घोगरे यांना 74,496 मतांवर समाधान मानावे लागले. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन राजकीय विषय पाहायला आवडत असतील तर आजच आमच्या Ahilyanagarlive24 या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.